Welcome to new vlog मित्रांनो. आज आलो आपण बैलांना घेऊन पवंडी द्यायला. आज आलो काळीज आणि गुरुला पवनी द्यायला. हे बघा, दाखवतो तुम्हाला आता काळीज आणि गुरुला पवनी देताना. काळीज काळीजला एक पवनी दिली, मी थोडा लेट झालो. आता काय नाही, अजून एक देणार आहेत, मला दाखवतो व्हिडिओ. डोंगरे शेठ आणि गणू.
अरे थांब ना बा. आता तू थांब ना डोंगरे. थांब थांब, मला कसं पुढे
गण्या आलेला आपल्यासोबत, अजून एक छोटा गण्या आलेला आहे. आणि डोंगरे शेठ शेठ माणसं पण आले आणि मल्हार शेठ. सध्या डोंगरे बैलावर लक्ष देते, काळजी घेते,
काळजी ना, मेहनत घेतोय.
मेहनत घेतोय, मेहनत.
यो बैल कुठला आहे?
काय डोंगरे मग दुसरं नियोजन काय, पुढचं नियोजन काय?
पंधरा दिवस आराम, वीस दिवस, वीस पंधरा वीस दिवस आराम.
पाच दिवस. आणि पवंडीला कधी?
वीस दिवस नंतर धमाका,
बोंडी नाही आता,
आता नाही पवंडी, हे लास्ट का?
लास्ट
हां,
धमाका एक महिन्यानंतर,
पंधरा वीस दिवस आराम.
काय एक महिन्यानंतर?
एक महिन्यानंतर धमाका. काही शेट.
मग
सध्या आता काळीला आराम देणार आहे आम्ही, त्याच्यावर मेहनत चालू आहे. रिकवर झाल्यानंतर वापस काहीच त्याच रुबाबात आणि त्याच रुतब्यात अड्ड्यात दिसेल. काय चालू आहे तुमचं नक्की? बघा मुरली, मुरलीच नाव आहे ना मला. बघा आपल्या गुरुच्या गात पडायला पहिले मुरली. हा कशी पवंडी बघा, कसा पोहतो बघा. का चाललंय बघ तू, सहसा चाललंय एकदम.
आपला गुरुचा पैरा होता. सध्या आपला गुरु आजारी आहे म्हणून त्याला घरीच ठेवलेलं आहे.
सोडायची बात आहे, एवढा ओव्हर जाईल.
बघा, लोकेशन पण एकदम भारी आहे. तर मित्रांनो, झाले आमची पाहुणे देऊन, आता बैल भरतो टेम्पोत आणि निघू घरी. तर मित्रांनो, बैल घेतली टेम्पोत भरायला. आता बैल टेम्पो भरतो ते पहिले टेम्पोत भरू आणि निघू घरी. चला, आपल्या ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असं सपोर्ट राहू द्या, तुमच्या भावासोबत सपोर्ट करत राहा. भरलेले टेम्पोत, चला निघू. सबस्क्राईब करा मित्रांनो पण आपल्या ब्लॉगला नक्की या, विसरू नका. चला, बाय बाय गाईज, भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत. नेक्स्ट बघू आता काय असेल, शर्ती असेल नाही तर कुठं फिरायला जाऊ बिऊ. चला, बाय बाय गाईज.